नमस्कार. आज श्रावण शुद्ध अष्टमी, संत ज्ञानेश्वरांची जयंती. या निमित्ताने आज आपण आपल्या महाविद्यालयामध्ये हरिपाठ अभंग वाचन स्पर्धा सादर केलेली आहे. ही संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांचं ज्ञान, संत ज्ञानेश्वरांचं वाङ्मय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं निरूपण इतरांना समजावं म्हणून त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी भगवद्गीतेचं निरूपण केलेलं आहे. ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग हे सर्वसामान्य लोकांना समजावे म्हणून त्यांच्या सर्वसामान्यामधील उदाहरणं देऊन त्यांनी या गीतेचं प्रवचन केलेलं आहे. रोज सकाळी उठल्यानंतर आपण हरिपाठाचे अभंग ऐकत असतो, वाचत असतो. देव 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 नामस्मरण करून तुम्हाला देव मिळत नाही, तर नामस्मरण केल्याने आपल्याला एक समाधान मिळते, शांती मिळते. हा संदेश संत ज्ञानेश्वरांनी आपल्याला या हरिपाठातून दिलेला आहे.